जय गोमाता, वंदे गोमातरम. गाय हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. श्री गोसेवा मित्रमंडळ राणी सावरगावच्या वतीनं आज प्रत्यक्ष माझा एक तास गोमातेसाठी गोसेवेसाठी म्हणून राणी सावरगाव येथील सर्व गोसेवक श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेमध्ये आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस प्रत्यक्ष गोसेवेचा आनंद घेत आहेत. यामध्ये श्री दयानंद कुदमुळे, रामेश्वरजी हाके, बाळासाहेब भीमन पल्लेवार, नवनाथ हाके, परशुराम जाधव, नागनाथ स्वामी, आमचा छोटा गोभक्त अमित स्वामी, बाळू स्वामी, शिवप्रसाद कोरे, अंकुश मेकाले, मुंजामामा दिवसे, गणेश तुर्नर, तसेच नारायण हजारे, त्यानंतर अंकुश, अंबरसिंग ठाकूर, सर्व गोसेवक अतिशय तळमळतेनं गोमातेला चारा खाऊ घालत आहेत.
ठेवून दे. पूर्ण नाव काय? हा बाळासाहेब.
बघा, आपण हा हिरवा चारा सुद्धा गोमातेला देत आहेत. तर श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेत वेगवेगळ्या पोलीस कारवाईद्वारे वाचवलेल्या अपंग, भाकड गोसेवेसाठी
मित्रमंडळ राणी सावरगाव. आज दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, रविवार आहे. राणी सावरगावच्या या युवा मित्रमंडळींनी श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेत प्रत्यक्ष गोसेवेचा आनंद घेतलेला आहे. आम्ही आता दर रविवारी माझा एक ग- तास गोमातेसाठी असा उपक्रम घेऊन काम करत आहोत.
जय श्रीराम. आज छत्रपती शिवाजी गोशाळेत मला सेवा करण्याचा योग आला. सेवा करून खूप आनंद वाटला. या ठिकाणी जवळपास तीनशे ते चारशे गोमाता आहेत व यांना चारा पाणी करण्यासाठी अ, बऱ्याच म्हणजे बळाची आवश्यकता आहे. त्यात आपल्या परिसरातील ज्यांना ज्यांना गोसेवा करण्याची असेल त्यांनी स्वेच्छेनं या ठिकाणी येऊन सेवा करावी असे आवाहन मी करतो.
दयानंदजी कुदमळे.
की आज या ठिकाणी गोसेवे गोसेवेसाठी आज सुरुवात झालेली आहे आणि या गोसेवेतून जे आपल्याला आनंद मिळतो तो आपल्या जीवनासाठी खूप मोलाचा आहे. तरी सर्वांनी या गोसेवेसाठी थोडा वेळ काढून आपण या ठिकाणी गोसेवा करत राहावी हे या ठिकाणी आवाहन करतो.
आम्ही सगळे राणी सावरगावचे गोसेवक, आम्ही या ग्रुपचं नाव सुद्धा गोसेवा मित्रमंडळ राणी सावरगाव असं दिलेलं आहे. दर रविवारी सकाळी सात ते आठ एक तास आम्ही प्रत्यक्ष गोसेवा करणार आहोत. ज्यांना यायचं असेल त्यांनी पुढच्या रविवारी एक तास गोमातेसाठी यावं. धन्यवाद.